असं करून ते खालच्या झाडापर्यंत.
खालच्या झाडापर्यंत ती खालची जी जागा आपण जेवणाला वापरतो ती घ्यायची त्याच्यात.
हा जेवणाची ठेवू, त्याच्या पुढचा जो प्लॅटफॉर्म आहे त्या देवीच्या समोरचा तो घेतो, तेवढा राहील. आणि तो रस्ता जो खालून आहे कमानीचा, तो कमान नाही नाही आता नाही, आता तुटत नाही, तेव नाही तेच होणार आता, नाही नाही हे तीन दिवसात देतोय तो,
तात्पुरतं ही भिंत तोडू नको उत्सव, ते तेवढंच होऊन दे काम पहिले. हा, नाही तर फार गोंधळ होईल.
हे दोन तीन दिवसात जेवढं होईल तेवढं,
हा, तेवढं करा,
देतोय देतोय तो
बाकी नंतर नाही.
नाही तर फार गोंधळ व्हायला नको.
नाही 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 तीन दिवसात देतोय. तिथून व्ही I पीला जायला मागून एक शिडी ठेवणार आहे मागून पायऱ्या, म्हणजे नंतरच्या काळात भविष्यासाठी. मग तिथून एक गॅप ठेवू आपण दरवाजाला करता येईल. पण
उत्सव सुरू होत आहे, आपण पाहणी केलेली आहे, काय आपण?
नवरात्र उत्सव तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर उत्सवाचं आपलं दरवर्षाप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव साजरा होतोय आणि त्या अनुषंगाने पूर्ण शिवसेनेचे कार्यकर्ते, दुर्गा भक्त, महिला आघाडी हे सर्वजण आज या ठिकाणी एक औपचारिक बैठक तयारीच्या पूर्व तयारीच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आमचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे साहेब आहे, आमदार साहेब आहे, जिल्हाप्रमुख छाया वाघमारे आहेत, ललिता उगले आहेत, कोटक भाभी असे सर्व आमचे शिवसेनेचे माजी नगरसेवक, उपशहर सर्व पदाधिकारी आणि दुर्गाभक्त या ठिकाणी उपस्थित आहे. आज खऱ्या अर्थाने या किल्ल्याचं जे उत्सव आहे त्याच्यासाठी आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी साडेबारा कोटी देऊ केलेले आहे आणि त्याचं काम अडीच कोटीचं पूर्ण झालं आहे. एक पाच कोटीचं काम सुरू आहे आणि पुढच्या पाच कोटीचं काम नवरात्रोत्सवानंतर सुरू होणार आहे. सातव्या महिन्यामध्ये चोवीस तारखेला वर्क ऑर्डर आम्हाला मिळालेलं आहे आणि ह्या दोन महिन्यामध्ये हे कामाची एकदम फास्ट ट्रॅकवर हे काम सुरू केलेलं आहे. बाकीचं काम नवरात्रानंतर करण्यात येणार आहे आणि हा उत्सव कल्याणकरांना, पूर्ण ठाणे जिल्ह्याला अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात साजरा करून त्यांना दुर्गा भक्तांना या देवीचं दर्शन घेता येईल या अनुषंगाने वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी भजन असतील, कीर्तन असतील, वेगवेगळ्या प्रकारचं कार्यक्रम असतील या ठिकाणी राबवण्यात आलेले आहेत आणि येत आहेत.
असं मी बोललो ते ते ठीक आहे, ते आम्हाला माहिती आहे, तुम्हाला लोकांना पण माहिती आहे, परंतु ते आम्ही तसं होऊन देणार नाही. उत्सव हा व्यवस्थितपणे चालू आहे. जिथपासून शिवसेनेच्या हातामध्ये आहे तिथपासून व्यवस्थितपणे आणि अव्याहत चालू आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला आता पण ह्या वेळेला अध्यक्ष रवी पाटील असतील त्यांच्या मा नेतृत्वाखाली पूर्ण नऊ दिवस धार्मिक कार्यक्रम आणि इतर सर्व गोष्टींनी म्हणजे तुम्हाला दरवर्षीचं दुर्गाडे आणि ह्या वर्षीचं दुर्गाडे याच्यामध्ये बराचसा फरक दिसेल. आणि नियोजनामध्ये सुद्धा आम्ही बऱ्याचशा आता गोष्टी तुम्ही बघितल्या, आम्ही त्यांचं नियोजन बनवलं, नियोजनामध्ये सुद्धा सर्व व्यवस्थित कसं होईल जेणेकरून हा जो कल्याण गावकीचा उत्सव आहे हा पंचक्रोशीमध्ये पसरलेला आहे. म्हणजे मी अ, अशा ठिकाणाहून लोक बघितलेले आहेत तर फार उरण वगैरे आणि इकडे प मुंबईपासून पूर्ण आणि इकडे म्हणजे कुठून अ, त्यांचं आपण गावाचं नावही ऐकलं नसतं, अशा ठिकाणाहून लोक इथं येत असतात. कारण ह्या अ, देवी ही जी आहे ही जागृत देवी आहे. आता तिचं अ, जागृत काय आहे ते ब- तुम्हाला सांगायची गरज नाही. तिची सेवा केल्यामुळे अ, आमदारपदसुद्धा मला भेटलं, एवढी ती जागृत आहे. त्यामुळे ह्या जागृत देवीला नवस करण्यासाठी अनेक ठिकाणाहून लोक येत असतात आणि मग त्यांची व्यवस्था, त्यांना व्यवस्थित दर्शन भेटलं पाहिजे. आपले व्ही I P असतील, कल्याणकर नागरिक असतील, या सर्वांची सांगड जाऊन व्यवस्थितपणे उत्सव कसा होईल त्याच्यासाठी आज नियोजनासाठी आम्ही इथे जमलेलो होतो.